मुंबई नाम्यामध्ये आम्ही काही महत्त्वपूर्ण ठळक गोष्टी या ठिकाणी सांगत आहोत, ज्याच्यामधली महत्त्वाची गोष्टी आपल्याला सुद्धा माहिती आहे की महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये आम्ही सांगतो की दरमहा तीन हजार रुपये, तसंच बसचा मोफत जे आहे प्रवासाची सोयीसुद्धा त्या ठिकाणी केली जाईल. या व्यतिरिक्त जसं सुरेश शेट्टी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे बलात्कार, ॲसिड अटॅक, घरगुती हिंसा किंवा लैंगिक अत्याचार पीडितांसाठी मुंबईमध्ये सुरक्षित निवारा आणि त्यांच्यासाठी बाकीचं सल्लामसलत असेल आणि बाकीचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये वीस ठिकाणी one nonstop nonstop crisis centre त्या ठिकाणी काढणार आहोत आणि बिलकुल झिरो झिरो टॉलरन्स टू वुमन अटॅकबद्दल आमची असणार आहे, ॲट्रॉसिटीबद्दल आमची भूमिका असणार आहे. त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक तीन महिन्यांनी सर्व वट वयोगटातील महिलांसाठी मोफत त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणीच्या साठी आठवड्याभराचा कार्यक्रम राबवला जाणार. झोपडपट्टी आणि मुलींच्या शाळा आणि कमी उत्पन्न असलेल्या भागात फक्त एक रुपयात जे आहे ते सॅनिटरी नॅपकिन मिळणारे वेंडिंग मशीन त्या ठिकाणी लावण्यासंदर्भामध्ये आम्ही या मुंबई नाम्यामध्ये बोलत आहोत.
Women hostels
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मुंबईमध्ये ज्या नोकरीच्या ठिकाणी काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांना परवडणारी वसतिगृह उभारली जावीत हे सुद्धा आम्ही या मुंबई नाम्यामध्ये सांगत आहोत. त्या व्यतिरिक्त सर्व शिक्षित सुशिक्षित मुलांसाठी पहिली नोकरी पक्की ही अशी एका वर्षभराची आमची जी आहे ते शिकाऊ उमेदवारांना त्या ठिकाणी नोकरी देण्याबद्दलचं आम्ही बोलत आहोत. त्याचबरोबर जसं मगाशी आपण सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक बेरोजगार तरुणाला महिन्याला चार हजार रुपये स्टायपंड दिले जाईल. या व्यतिरिक्त ई लायब्ररी, सामूहिक वाचनालय या संदर्भामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी आणि पुस्तक क्लबसाठी कोचिंग केंद्र स्थापन करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. व्यसनमुक्ती संदर्भात सुरेश शेट्टी साहेब बोलले की वैद्यकीय सेवा आणि मानसिक सल्लागार या संदर्भामध्ये आम्ही आठ पुनर्वसन केंद्र जे आहे ते मुंबईमध्ये स्थापन करण्याबद्दल बोलत आहोत. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो सर्व बी एम सी शाळांचे मजबूतीकरण करण्यात येईल आणि क्वालिटी ऑफ एज्युकेशनवरती भर देण्यात येईल. या शाळा मुंबई महानगरपालिकेच्या राहिल्या पाहिजेत, कारण याच्या माध्यमातून गरीब कुटुंबातल्या, गरजू कुटुंबातल्या मुलांना शिक्षण मिळतं. त्यामुळे जे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जसं आदित्य ठाकरे साहेबांनी एक सुरुवात केली होती त्याला पुढे घेऊन जाण्याचा आणि चांगलं दर्जेदार शिक्षण मुलांना देण्याचा या प्रयत्न राहणार आहे. मुंबईच्या पश्चिम आणि पूर्व उपनगरामध्ये सुद्धा प्रत्येक त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक क्रीडा संकुल त्याच ठिकाणी स्थापन करण्याचा आमचा विचार आहे. या व्यतिरिक्त झोपडपट्टीमधल्या मुलांसाठी असलेल्या बी एम सी शाळा बंद होऊ नयेत आणि त्या ठिकाणी जे आहे चांगलं शिक्षण द्यावं यासाठी सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात जे आहे ते काळजी घेणार आहोत. झोपडपट्टीच्या बाबतीत बोलायचं झालं तर बिलकुल धारावीचं जसं सांगितलंय की हा प्रकल्प आम्ही रद्द करून त्या ठिकाणी धारावीचा पुनर्वसन प्रकल्प हा तिथल्या लोकांच्या इच्छेनुसार आणि मागणीनुसार त्या ठिकाणी केला जाईल आणि त्यांच्या इच्छेचा आदर केला जाईल असं आम्ही सांगतो. त्या ठिकाणी आम्ही सांगतोय की धारावीमध्ये जे पुनर्वसन आहेत त्यांना पाचशे आणि ज्यांच्याकडे अधिकचे घर आहेत त्यांना अधिकचा एरिया दिला गेला पाहिजे आणि त्याची खात्री आम्ही त्या ठिकाणी बाळगू. धारावी हे फक्त मिनी इंडिया नाही आहे, तर ते मोठं मायक्रो फायनान्स सेंटर आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी आमची इच्छा आहे की इंडस्ट्रीला आणि कमर्शियल ॲक्टिव्हिटीजला एक मोठं प्रोत्साहनात्मक त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी एक इंडस्ट्री हब किंवा कमर्शियल हब त्या ठिकाणी करण्यासंदर्भामध्ये निर्यात प्राधान उत्पादन क्षेत्र क्षेत्र त्या ठिकाणी निर्माण करण्यासंदर्भात आम्ही बोलत आहोत. मिशन ऑलिम्पिक दोन हजार बत्तीस योजनेअंतर्गत झोपडपट्टीतील जी मुलं आहेत त्यांना कौशल्य दिलं पाहिजे, भविष्यासाठी ऑलिम्पिकचे चॅम्पियन त्या ठिकाणी निर्माण केले पाहिजे, म्हणून त्यांना प्रशिक्षण आणि पायाभूत सुविधांसंदर्भात बोलत आहोत. सामाजिक कल्याण या क्षेत्रामध्ये आम्ही सांगत आहोत की जे आम्ही सांगत आहोत की जनगणना झाली पाहिजे आणि पन्नास टक्केचं लिमिट आहे ते जे आहे ते हटवून आता त्यांना सर्वांना संधी मिळाली पाहिजे. या व्यतिरिक्त आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत आहोत की यांच्यासाठी सहायता केंद्र निर्माण करून ज्या सामाजिक न्याय विभाग किंवा सरकारच्या ज्या विविध विभागाच्या माध्यमातून सामाजिक कल्याणच्या योजना दिल्या जातात त्यांचं सक्षमीकरण आणि त्यांची माहिती आणि त्याची उपलब्धता जी आहे ती खालपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या व्यतिरिक्त जे आहे जे काम माणसं आता हाताने करतात, तुम्हालाही माहिती आहे महानगरपालिकेमध्ये आपण बघतो की पुष्कळचे लोक मल्ला उचलायचा असेल, सॅव्हेजिंग असेल, त्या ठिकाणी काम जे करतात ते मोठ्या प्रमाणामध्ये हाताने करतात.
स्कॅव्हेंजिंग स्कॅव्हेंजिंग.
आमचं त्याला पूर्णपणे जे आहे ते आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याला पूर्ण विराम देऊन स्वयंचलित ड्रेन सफाई तंत्र, ज्ञान आणि कौशल्य विकास केंद्राचा या ठिकाणी वापर करणार आहोत. मुंबईतील बुद्धविहारांच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही सांगत आहोत, सामाजिक जी केंद्र इतकी आहे समाजाची त्याच्याबद्दल बोलत आहोत की त्यामधला निधी दिला जाईल आणि त्याच्या माध्यमातून कौशल्य प्रशिक्षण, आरोग्य तपासणी आणि वाचनालयाची सुविधा त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये सामाजिक केंद्रामध्ये आम्ही बोलत आहोत. या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि समाजातल्या वंचित घटकांसाठी सातत्याने आरोग्य शिबिरं, कौशल्य प्रशिक्षण, आवश्यक संधाने आणि आरोग्याविषयी माहिती त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये बोलत आहोत. मुंबईच्या पायाभूत सुविधांच्या संदर्भात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलेलं आहे की आता मोठ्या आपण बघतो की ओपन स्पेसेसचा खूप प्रश्न झालेला आहे, गार्डनचा प्रश्न झाला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण दिसतंय, श्वसनाचे खूप मोठे आजार दिसत आहेत. म्हणून आम्ही प्रपोज करतो की पाचशे चौरस मीटरच्या वरचं क्षेत्र असलेल्या बांधण्यात येणाऱ्या इमारतीच्या गच्चीवरती बाग असणे त्या ठिकाणी जे आहे ते बंधनकारक करण्याबाबत आम्ही विचार करत आहोत. हिरवळ असलेले छत आणि सोलार पॅनल असलेले शंभर पर्यावरणपूरक बस थांबे उभारले जातील असे आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की जी ब्रिजेसची कामं चालू आहेत त्याची वेळेवर पूर्तता करावी. वर्सोवा मालाड ब्रिज किंवा हाँगकाँग ब्रिज किंवा लोखंडवाला यारी रोड ब्रिज ही कामं लवकरात लवकर करावी. मुंबईच्या नदीच्या ठिकाणी असलेल्या लोकांचं पुनर्वसन लवकरात लवकर करावं हे आम्ही सांगत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबई क्षेत्रातील पन्नास हजारपेक्षा जास्त गृहनिर्माण संस्था आहेत ज्यांच्याकडे आजही प्रलंबित कब्जा म्हणजे ओसी नाही आहे.
आमचं असं वचन आहे की सहा महिन्याच्या आत ती त्यांना दिली जातील आणि या सोसायटींना जे आहे ते बाकीचे जे त्रास असतात ते याच्यामुळे कमी होण्याचं काम होणार आहे. या व्यतिरिक्त ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं आहे की सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे आणि वीज झाली पाहिजे. कारण पुष्कळच्या ठिकाणी आपण बघतोय की अधिकृत अनधिकृतच्या नावाच्या माध्यमातून जे आहे ते लोकांना फॅसिलिटी मिळत नाहीत. आमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक माणसाचा मूलभूत अधिकार आहे, देशाच्या संविधानाच्या एकविसाव्या कलमच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला पाणी मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी वीज मिळाली पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छतेचे जे आहे ते ती गोष्ट आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. आणि पहिल्या विधानसभेच्या सत्रात गृहनिर्माण सोसायट्यावरील जी एस टीचा अठरा टक्के जो रेट आहे तो पाच टक्के करण्यासंदर्भामधला आम्ही या ठिकाणी ठराव करू. एस आर एची योजना सोपी व्हावी. आज पुष्कळचे प्रोजेक्ट एस आर एचे रोखलेले आहेत, ती एक खिडकी करून त्या ठिकाणी तिचं व्हावं अशी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार आहे. कोळी आणि आगरी नागरिक हे जे आहेत ते मुंबईचे आद्य नागरिक आहेत आणि त्यामुळे त्यांच्या गावठाण क्षेत्राचा आणि कोळीवाड्याचा विकासासंदर्भामध्ये त्यांच्या मर्जीनुसार त्यांचा मनाचा आदर ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते निर्णय येणाऱ्या काळामध्ये घेऊन त्यांच्याशी एक चर्चा केली जाईल. जसं सुरेश शेट्टी साहेबांनी सांगितलं की वाढ वाढत्या कर्जाच्या ओझ्यामुळे मच्छीमार समुदायाला पाच लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये बोलतो. मच्छीमार सहकारी बँका असतील किंवा शीतगृह असतील, प्रक्रिया असतील यांची स्थापना करण्याबद्दल आपण बोलत आहोत. गीग कर्मचाऱ्यांबद्दल सुद्धा ते म्हणाले, आज आपण बघतो की त्यांच्यासाठी कुठल्याही तऱ्हेची पॉलिसी नाही आहे. त्यामुळे त्या अशा का कंत्राटी आणि असंघटित कामगारांसाठी सुद्धा आपण सांगत आहोत की या वचननाम्यामध्ये बोलत आहोत की त्यांच्या कामाबद्दल सुद्धा त्या ठिकाणी पॉलिसी बनवली जाईल. त्यांना जे कल्याण मंडळ तयार केले जाईल की ज्याच्या माध्यमातून त्यांना विविध नोंदणी पण होईल आणि त्यांना बाकीच्या गोष्टीच्या फॅसिलिटी सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येतील, हे या ठिकाणी आपण सांगत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य सेवा. मुंबईच्या आरोग्य सेवेबद्दल बोलायचं झालं तर राज्य सरकारची काही हॉस्पिटल आहेत, mumbai महानगरपालिकेची हॉस्पिटल आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खरं तर याच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये हे सुद्धा लिहिणार आहेत की सायन हॉस्पिटलची सुद्धा काही प्राईम स्पॉटच्या जमिनी ज्या आहेत हॉस्पिटलच्या त्या काही लोकांना देण्याचं काम मधल्या काळामध्ये झालं. दुर्दैवाने अशा घटना होऊ नयेत पण झालं. आता मला सांगायला पाहिजे की आरोग्य विभागाबद्दल मध्ये आम्ही प्रेस कॉन्फरन्स केली. आरोग्य विभागामधल्या भ्रष्टाचाराची सातत्याने मोठी चर्चा होते. आठ हजार करोडच्या त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स खरेदी केल्या गेल्या आणि या व्यतिरिक्त आपण बघतोय की जी योजना आहे, जी आरोग्यदायी योजना आहे त्याच्यामध्ये लोकांना पैसेसुद्धा मिळत नाहीत, त्याचं जीवनदायी योजनेमधले पैसेसुद्धा मिळत नाहीत.
ॲम्ब्युलन्स आहे, जीवनदायी योजना,
त्यामुळे आम्ही सांगत आहोत की पंचवीस लाखपर्यंत जे आहे ती प्रत्येकाला आरोग्य विमा आणि सरकारी रुग्णालयामध्ये मोफत त्या ठिकाणी उपचार मिळाला पाहिजे आणि प्रायव्हेट दोन्हीमध्ये सुद्धा मिळालं पाहिजे.
सरकारी आणि प्रायव्हेट.
आणि मुंबईतील पश्चिम आणि पूर्व उपनगरामध्ये एक एक सुपर स्पेशालिटी, कारण आपल्याला माहिती आहे की इतकी परिस्थिती खराब आहे की प्रत्येकाला त्या ठिकाणी सायन आणि के एम हॉस्पिटलमध्ये यावं लागतं. मध्ये त्या ठिकाणी कुठल्याही हॉस्पिटलचं व्यवस्थापन नाही. mumbai महानगरपालिकाचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याचे पण मला असं वाटतं शताब्दी असेल, राजावाडी असेल, भाभा असेल, याच्या संदर्भामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्याची सुधारणा करण्याचं काम केलं जाईल. मला सांगायचं आहे की मुंबईच्या दोनशे आरोग्य केंद्रावर व्यापक देखभाल केंद्राची त्या ठिकाणी व्यवस्थापन केले जाईल. जे नवजात अर्भक आहेत ते वयोवृद्धापर्यंत सर्वांचे त्या ठिकाणी जे आहे त्या सेवा करण्यासाठी, औषध देण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध केली जाईल. आणि आम्ही सांगतोय की प्रति महिना चालते फिरते आरोग्य केंद्र आणि मोफत रुग्णवाहिका ही जी वृद्ध जे सुरेश शेट्टी साहेबांनी सांगितलं की वृद्ध नागरिकांच्या आवश्यक आणि आपत्कालीन देखभालीसाठी त्या ठिकाणी ठेवण्यात येईल. त्यामुळे विविध
mumbai महानगरपालिकेचे इलेक्शन शंभर दिवसात.
हा ते तर आम्ही ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ते एकदा हा संपल्यानंतर सग-, एकदा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आज mumbai महानगरपालिकेमध्ये तीन वर्ष झाले त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचे इलेक्शन होत नाही. mumbai महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहे आणि जो निधी चालला आहे तो पूर्णपणे पालकमंत्र्याच्या सांगण्यावरती, मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून चाललेला आहे.
पालकमंत्री
आमचं सरकार आल्यानंतर पहिलं तर ह्या तीन वर्षाच्या जे निधी खर्च झाला आहे त्याची एक श्वेतपत्रिका काढली जाईल, त्याची पूर्ण चौकशी केली जाईल.
चौकशी चौकशी.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंभर दिवसाच्या आतमध्ये जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा mumbai महानगरपालिकेचं इलेक्शन लावलं जाईल. कारण mumbai महानगरपालिकेची असलेली स्वायत्तता, mumbai महानगरपालिकेचं असलेलं अस्तित्व दुर्दैवाने या सरकारने धोक्यात टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर दिवसामध्ये याचं इलेक्शन घेऊ, हा आम्ही आज मुंबईच्या नामाच्या माध्यमातून लोक आपल्या सगळ्यांसमोर सांगत आहोत.
Very nice.
एक मिनिट, मी पहिले पवन खेड़ा जी से बात करता हूँ. नहीं नहीं नहीं, मैं मराठी में बोला, आप हिंदी में बोलिए.
नहीं नहीं, आ, सब कुछ आपने वर्षा ताई से और हमारे भाई सुरेश भाऊ शेट्टी से सुना आपने. मैं हिंदी में सिर्फ जो बात मुझे सबसे अच्छी लगी, मैं अभी देख रहा था मैनिफेस्टो, वो ये है कि धारावी को आज़ाद कराएंगे, बहुत ज़्यादा ज़रूरी है. वर्षा ताई और सुरेश भाऊ, आपको इसके लिए बहुत बहुत बधाई हो. धारावी ने अपने खून और पसीने से mumbai की इनकम में साल में आठ हजार चार सौ सैंतालीस करोड़ का योगदान धारावी से आता है. वन बिलियन डॉलर धारावी का कंट्रीब्यूशन है mumbai की इनकम में. ये कोई छोटी बात नहीं है. उसको आप अपने दोस्त को एक सोने की प्लेट में रख के धारावी दे देंगे, वो नहीं होने दिए जाएगा. मुझे लगता है चुनाव में आज ये एक टर्निंग पॉइंट है, ये जो धारावी के लिए आपने लिखा है. This is a turning point in the election of Maharashtra. This particular document will go down in history as a very remarkable revolutionary document. I thank you and the team for coming up with this brilliant manifesto. Thank you.
Mic दे, एक माईक दे उधर.
हा जाहीरनामा Mahavikas आघाडीचा आहे आणि सुरेश शेट्टी साहेबांबरोबर कोण कोण होते ते सांगतील.
Give one mic दे.
एक मिनिट थांबा, सांगा.
याच्यामध्ये
हा या या जाहीरनामामध्ये तिन्ही तिन्ही पक्षाचे लोक आहेत आणि तिन्ही पक्षाच्या लोकांनी मिळून हा जाहीरनामा तयार केलेला आहे.
प्रकाशन करताना आज फक्त Congress चे नेते आहेत, Mahavikas आघाडीचे नेते पाहायला
घाई घाई झालं.
नाही नाही, असं आहे की उद्या आमचं, मी तेही तुम्हाला सांगू इच्छिते की Mahavikas Aghadi ची उद्या आमची बैठक आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला संध्याकाळी साडेपाच वाजता.
मिळत नाही.
त्यामुळे आज तिकडे सगळेजण आम्ही जाणार होतो आणि अचानक खरं तर पी चिदंबरम साहेब आले होते, त्यांच्या हस्ते आज करायचं होतं, त्यामुळे आज आम्ही लवकर केलेलं आहे. पण उद्यासुद्धा आपण त्या ठिकाणी बघाल की आम्ही Mahavikas Aghadi च्या वतीने पुन्हा जे आहे त्या ठिकाणी आम्ही नाही, आम्ही दुसऱ्यांदा नाही करणार, पण आम्ही सगळे एकत्र आहोत.
दुसऱ्यांदा करणार आहात. दुसरा प्रश्न असा आहे की बॅनरवरती आणि संपूर्ण जाहीरनाम्यावरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दिसतोय, सोनिया गांधींचा फोटो नाही, त्यामुळे कुठेतरी Congress च्या नेत्यांची खाजगीमध्ये नाराजी पाहायला मिळते.
ऐसा कोई नहीं, प्रोटोकॉल is maintain.
नाही, मला वाटतं आमचा प्रोटोकॉल पूर्णपणे आम्ही तो मेंटेन केलेला आहे, जो मागील काळामध्ये सुद्धा होता आणि त्याप्रमाणे प्रोटोकॉल त्या ठिकाणी केलेला आहे. जसं मी सांगितलं की उद्या Mahavikas Aghadi ची बैठक असेल, त्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी यावं. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये साडेपाच वाजता ही बैठक होणार आहे आणि मोठ्या संख्येने सगळ्यांनी या ठिकाणी, मागची बैठक झाली ती चांगली झाली, उद्याची बैठक सुद्धा चांगली होणार आहे आणि मला पूर्ण दिसतंय की येणाऱ्या काळामध्ये Mahavikas Aghadi चं सरकार येईल आणि जे आहे ते मुख्यमंत्री Mahavikas Aghadi चा होईल.
mumbai चा हा जाहीरनामा आहे, मात्र mumbai अध्यक्ष असतील किंवा दोन्ही इतर पक्षांच्या नेत्यांचे फोटो पाहायला मिळत नाहीयेत, राज्याच्या नेत्यांचे आणि राष्ट्रीय नेत्यांचे पाहायला मिळत.
नहीं, प्रोटोकॉल is maintained, उसमें हमने बोला है।
लाइए मैं जवाब दूं। मैं मराठी समझता हूं.
हाँ, मराठी भी समझते.
हम यहाँ तकदीर बदलने की बात कर रहे हैं, आप तस्वीर पे सवाल कर रहे हैं.
हाँ.
बात तकदीर की है, तस्वीर की नहीं.
ताई, केंद्रीय निधींचा वापर करून तीन वर्षाच्या दहा बीएमसी सरकारी रुग्णालयांचे रूपांतर सुपर स्पेशालिटी दर्जाच्या हॉस्पिटलमध्ये होईल असं तुम्ही म्हटले. केंद्राने निधी दिला नाही तर पुढे काय?
एक माइक दे उधर.
याच्यामध्ये किती असे तुम्ही घोषणा केलेल्या आहेत ज्या केंद्राच्या निधीवरती अवलंबून असणार आहेत?
पण
यामध्ये हॉस्पिटलच्या संदर्भात असं म्हटलंय की केंद्रीय निधीचा वापर करून तीन वर्षाच्या आत दहा बीएमसी हॉस्पिटल तयारचं रूपांतर सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये होईल. पण अशा किती योजना आहेत की ज्या केंद्रीय निधीच्या आधारावरती तुम्ही घोषणा केली? भविष्यामध्ये सध्या केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यांनी निधी नाही दिला तर या योजना पूर्ण होतील का?
संपूर्ण देशभरात नॅशनल हेल्थ स्कीम राबवलं जातं. पहिले जे आपण एन आर एच एम सांगत होतो, नॅशनल रुरल हेल्थ स्कीम, त्या दोन हजार तेरालाच कन्वर्ट करून नॅश अर्बन एरियाज त्यात मर्ज केलं आहे. प्रत्येक राज्याला प्रत्येक वर्ष बजेटरी प्रोव्हिजन, पार्लमेंटमध्ये बजेटरी प्रोव्हिजनमध्ये त्यांना पैसे केंद्र सरकारमधून येते.
वेगवेगळ्या कार्यक्रममध्ये. आणि हॉस्पिटल एक्सपॅन्शनचं पण एक कंपोनेंट त्यात आहे. तर केंद्र सरकारचं पैसे कंप्लीट हंड्रेड पर्सेंट येत नाही, त्यात स्टेट गव्हर्नमेंटचं पण कॉन्ट्रीब्युशन येतं.
मॅचिंग ग्रँट मॅचिंग ग्रँट असतं.
मॅचिंग ग्रँट स्टेट गव्हर्नमेंटचं घालून हे कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत.
ताई ताई
Sir, I have one question. आज महंगाई is the biggest मुद्दा on the ground. You go to any household in Mumbai, झोपड़पट्टी में जाइए, कहीं पर भी जाइए, the first thing that the women will tell you is हम लोगों को महंगाई ने मार दिया, टमाटर का भाव बढ़ गया, अनियन का भाव बढ़ गया.
Universal it is.
इसके बारे में Congress क्यों नहीं बात कर रही है? Why is this not the main narrative for your uh, party?
That is the main narrative.
Even in Mumbai, this should be your, uh, you know, this is where you will really hit the nail on the head.
रोज कर रहे हैं।
I think that is the main narrative.
I think uh, I'm sure you were here when we did that uh, press conference on Marathi, uh, on uh, Mengai, but not just the press conference. All our campaign, not just the campaign, even our manifesto is designed to address the question of Mengai.
And inflation.
Why do you think we are talking about three thousand rupees for the for the women? Why do you think we are talking about four thousand rupees for unemployed youth? Why do you think we are talking about twenty-five lakh help?
Free bus,
All this is designed to address Mengai.
free bus, free bus.
Free
नहीं,
Free
free
टमाटर भाव, टमाटर का भाव, अनियन का भाव, इसके बारे में आपके पास कोई सोल्यूशन है?
bus. हमने उस दिन नीचे प्रेस कॉन्फ्रेंस किया था जिसमें मंडी का होलसेल प्राइस और यहां रिटेल प्राइस में फर्क बताया। पच्चीस रुपए का लहसुन जो मंडी में मिलता है, बंबई तक आते, mumbai तक आते आते पांच सौ रुपए किलो कैसे हो रहा है, यही तो सवाल पूछा हमने। और आप लोगों ने काफी कवरेज भी दिया, उसके लिए मैं आपको भी धन्यवाद देता हूं। ये जो बटेंगे कटेंगे ये इसीलिए नारे लाते हैं ताकि महंगाई की बात ही ना कर सके, ताकि बेरोजगारी की बात ही नहीं कर सके।
हाँ, महंगाई के बात नहीं हो सके. बिलकुल
भाई आप भी मराठी
नाही.
ताई ताई ताई.
मैं मी मी या गोष्टीबद्दल बोलू इच्छिते की महागाईवरती आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, सातत्याने आम्ही महागाईवरती बोलत आहोत. आम्ही ज्या वेळेला ते पंधराशे रुपयाबद्दल लाडक्या बहिणीबद्दल बोलतात त्यावेळी आम्ही ज्यावेळी प्रश्न विचारतो आम्ही हेच सांगतो की महागाई झालेली आहे. दुसरा महिला सुरक्षा हा एक महत्त्वाचा दोन विषय हे maharashtraमध्ये सध्या ऐरणीवर आहेत.
दस में है ना होने के बाद
महागाई जसं तुम्ही सांगताय तसं टमाटे असेल, भाज्या असतील, डाळी असतील, गॅस असेल, या सगळ्या किमती वाढलेल्या आहेत.
और क्लियर बोल.
काही गोष्टींवरती जी एस टी लावलेलं आहे जे दुर्दैवाने नाही व्हायला पाहिजे, जसं आम्ही सांगतो त्यावेळी जी एस टी कमी केला गेला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट maharashtraमध्ये आज आपण maharashtraमध्ये दुसऱ्या नंबरवर आहे. मी सातत्याने बोलतोय की महिला अत्याचारामध्ये आणि लहान छोट्या मुली मुलीच्या अत्याचारामध्ये आपण एक नंबरला आहोत. त्यामुळे आम्ही हे दोन महत्त्वाचे मुद्दे घेऊनच चाललो आहे त्या ठिकाणी. शक्ती कायदा पास झाला पाहिजे ही भूमिका आम्ही सातत्याने मांडतोय, म्हणूनच आम्ही तीन हजार रुपये सांगतोय. आम्ही या संदर्भामध्ये आंदोलन करतोय. आणि एक आपल्याला माहिती असेल की फ्री सिलेंडरच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी बोलतोय, महिलांना बसेस फ्रीच्या बाबतीमध्ये बोलतोय.
free cylinders,
पण आम्ही एक गोष्ट सांगितली जी आपल्याला माहिती असेल, Mahavikas Aghadi ची जी बैठक झाली सहा तारखेला त्याच्यामध्ये सांगितलं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी की आम्ही पाच वस्तू ज्या आहेत, ज्या ज्या महत्त्वाच्या वस्तू, जशी डाळी असतील, जे तेल असेल किंवा तांदूळ असेल किंवा गहू असेल, काही पाच वस्तू असतील ज्याचे रेट जे आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान न होता ते रेट स्थिर ठेवण्यासंदर्भामध्ये आम्ही त्या काळा म्हणजे पूर्ण निर्णय घेणार आहोत आणि बिलकुल आम्ही महिलांच्या बरोबर आहोत.
पाच वस्तू.
आम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त महिलांना आज जर झळ कशाची पोचते तर ती महागाईची पोचते, हे आम्हाला माहिती आहे.
Correct.
Thank you very much.
Varsha ji, आपसे जानना चाहेंगे कि maharashtra के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने ट्वीट कर लिखा है कि यही समय है, सही समय है सोए हुओं को जगाने का, और वो एक प्रेस कॉन्फ्रेंस लेकर ऐसा कहा जा रहा है कि Mahavikas Aghadi के खिलाफ कुछ बड़ा
धन्यवाद.
अपने सोए हुए कार्यकर्ताओं को जगा रहे, बीजेपी के सोए हुए कार्यकर्ता,
खुलासा कर सकते हैं। हालांकि उन्होंने अभी तक साढ़े दस बजे का कुछ प्रेस कॉन्फ्रेंस उनका एड्रेस हुआ नहीं है, लिखे हैं शेयरिंग सून, स्टे कनेक्टेड। आपको क्या लग रहा है, क्या कुछ जिक्र किया जा सकता है इस प्रेस कॉन्फ्रेंस में?
नहीं, मैं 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 इसका जवाब कैसे दे सकती हूँ?
उनका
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 अनाउंसमेंट होने दो फिर.
कार्यकर्ता सो गया है, उसको जगा रहे.
कार्यक्रम है, वो क्या हो गया, वो जो गया.
अरे बीजेपी के सोए हुए कार्यकर्ता को जगा रहे हो.
देखो, हमें mumbai को आज का जो है पूरा प्रेस कॉन्फ्रेंस हमने mumbai को किस तरह से दिशा में लेके जाना चाहिए. mumbai जो ऐसी शहर है कि जहाँ पे रात को कोई सोता नहीं, हर हाथ को काम mumbai देते आए है. mumbai सपनों की नगरी है, लेकिन mumbai आपको मालूम है कि बहुत सारा चीज़ों की भी नगरी है. जैसा mumbai को हम सबसे ज़्यादा सेफ सिटी भी कहते हैं. दुर्भाग्यवश आज इनकी वजह से mumbai में लोग ट्रेन में सुरक्षित नहीं है, mumbai में लोग जो है महिलाएं सुरक्षित नहीं है. तो कहीं ना कहीं हम mumbai के बारे में बात कर रहे हैं, mumbai का ट्रैफिक का सवाल की बात कर रहे हैं, mumbai के एस आर एस स्कीम की बात कर रहे हैं, mumbai के इंफ्रास्ट्रक्चर की बात कर रहे हैं, पोल्यूशन की बात कर रहे हैं, हम ओपन स्पेसेस की बात कर रहे हैं.
एनवायरमेंट.
और इतनी सारी ज़मीनें जो दोस्तों को दी है, इन्होंने कहा mumbai की प्राइम स्पॉट की, और वो भी मुफ्त के रेट में दी है, उसके ऊपर भी हम बात कर रहे हैं. तो हमारा सवाल ये है कि mumbai को बचाना है mumbai के लिए. धन्यवाद.
Zee चोवीस तास.